हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा खेमनर. आज नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही कुठं चाललोय व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर बघूया. चला पटकन, चला लवकर, दरवाजा बंद करा. चल शरू पटकन. चला पटापटा. चला पटकन पुढे पळा पटकन. आरू रोडच्या बाहेर ना.
इथं आरू शरूची मस्ती चालली होती आणि त्यांना असं कधीतरी गावाकडे राहायची सवय, पुण्याला आल्यापासून असं त्यांना मोकळं खाली सोडलं का त्या असं पळत सुटत्या रोडनी. त्यानंतर आम्ही मंदिरात आलो. मंदिर एवढं छान होतं आणि इथं खरंच गणपतीचं मंदिर आणि सगळं म्हणजे महादेवाचं पण खूप मोठं मंदिर होतं. तर गीतांजली आणि मी ह्या गीतांजलीला माहीत होतं, मग आम्ही दोघी ह्या मंदिरात गेलो. तिथे गेल्यानंतर आरू शरू काय शांत बसत असं त्यांचा उड्या मारण्याचा कार्यक्रम चालूच होता. त्यानंतर आम्ही तिथं त्यांची बाकीच्यांची पूजा चालू होती. नंतर आम्ही पूजा वगैरे केली, सगळ्या मंदिरांचं दर्शन वगैरे केलं दोघींना पण. हे बघा मंदिर, गणपतीचं मंदिर हे. तिथं आम्ही थोडेसे तिथं गणपती अथर्वशीर्ष वगैरे सगळं वाचलं आणि त्यानंतर पूजा केली. आरू शरून त्यांनी पण पाया पडले आणि आरू परत पडत होता. आरू म्हणत मी परत पडतो, म्हटलं हा ठीक आहे चल पड. त्यानंतर मग गीतांजलीची पूजा चालू झाली. मग आम्ही दोघींना पण तिथं पूजा केली दोघींनी बसून. त्यानंतर आरूने शूट केलं थोडंसं आणि खरंच आज सोमवार होतं, इतकं भारी वाटत होतं. आणि पुण्याला आल्यापासून मी पहिल्यांदा म्हणजे दुसरा टाईम हा महादेवाच्या मंदिरात जायचं, कारण गावाला असल्यामुळे मी तिथं जायचीच आंबोऱ्याला, पण इथं आल्यामुळं जास्त काही मंदिर वगैरे माहीत नव्हते. आम्ही सोसायटीमध्ये एक दोन जणांना विचारलं, मग त्यांनी आम्हाला सांगितलं, जवळच होतं तिथं. इथं आरू करत होता शूट, आमची चालली होती पूजा महादेवाची.
आदू मोबाईल कुठं घेतला?
खरंच ह्या महिन्यात जर महादेवाची पूजा केली तर अतिउत्तम असतं, तुम्ही पण करा. त्यानंतर आमच्या दोघींची पूजा चालू होती आणि आद्विकची चालली होती मध्ये लुडबुड थोडी.
याच्यात दिसेल बघ फोटोमध्ये, फोटोमध्ये दिसेल.
तर माझा हा छोटासा प्रयत्न होता व्हिडिओ बनवण्याचा. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आदू.
आदू आर्यन व्हिडिओ शूट करत होता म्हणून आदू पण मध्ये मध्ये करत होता. आद्विक पण म्हणत होता मम्मी मला पण फोटो काढायचे. त्यानंतर आम्ही पूजा केली, खूप छान वाटत होतं तिथं, खरंच खूप मस्त आहे आणि इतकं भारी वाटलं देवापाशी जाऊन, इतकं शांत वातावरण, असं भारी वाटतं असं कधीतरी मंदिरात वगैरे जायला, कारण इकडं पुण्याकडे जास्त मंदिर वगैरे नसतात आणि यांना पण कधी सुट्टी नसते, म्हणून मग असं कधी तरी जायला भेटतं आणि मुलांना पण थोडंसं बाहेर फिरायला भेटतं.
आता स्वयंपाक.
तिथं भरपूर लेडीज आल्या होत्या, त्या पण महादेवाची पूजा करत होत्या. अशा प्रकारे आमची सगळी पूजा आवरली. त्यानंतर मग मी थोडंसं शूट घेतलं, पाया वगैरे पडले. त्यानंतर मग तांदूळ वगैरे सगळं पूजाचं चालू होती इथं. सगळं साहित्य गीतांजलीनंच नेलं होतं. मी थोडीशी घाईमध्येच गेल्यामुळं गीतांजलीनं इथं सगळे मी एकदा शूट करून घेतलं पूर्ण मंदिर वगैरे. आणि अरुण म्हणजे अरुण ते तिथे खेळत होते, त्यामुळं मग मी इथलं सगळं शूट करून घेतलं, जेणेकरून का म्हणजे माझे व्हिडिओ माझे घरचे पण पाहतात सासरकडचे, तर माझ्या सासूबाई माझे व्हिडिओ बघत असतात, तर त्यांना पण म्हणजे आर्यन शर्वीरची खूप आठवण येते, मग ते कधी कधी माझे व्हिडिओ बघतात. त्यामुळं माझा व्हिडिओ बनवण्याचा एक हेतू आहे की माझ्या आठवणी कुठंतरी सेव्ह होत आहे आणि खरंच कधीतरी पुढं गेल्यानंतर मागच्या आठवणी जाग्या होतात की आपण कुठं गेलो, कुठं फिरलो, कारण आपण प्रत्येक गोष्ट अशी मेमरीत सेव्ह नाही करू शकत. तर आपण इथं कुठंतरी आपलं सेव्ह करतो डाटा आणि आपले इमेज सगळ्या गोष्टी. आणि इथं बघा आरू शरू इतकी मस्ती करत होते आणि त्यांना इतकं भारी वाटतं मोठ्या मोठ्या बिल्डिंग वगैरे बघून, आणि म्हणजे ते पहिल्यांदाच पुण्यात गेले त्यामुळं. बाय.